ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कुरुंदवाड पालिकेने अंत्यविधीसाठी 5 हजाराचे अनुदान द्यावे, माजी नगरसेवक आप्पासो बंडगर. कुरुंदवाड नगर परिषदेने शहरातील सर्व जाती धर्माच्या नागरिकांना अंत्यविधीसाठी 5,000 रुपये द्यावेत, असं निवेदन कुरुंदवाड नगर परिषदेचे मुख्य अधिकारी तथा प्रशासक आशिष चौहान यांना माजी नगरसेवक आप्पासो बंडगर यांनी दिले आहे.
कुरुंदवाडातील सर्व जाती धर्माच्या नागरिकांना अंत्यविधीसाठी 26/8/2016 रोजी झालेल्या ठरावात 2500 रुपये अनुदान देण्याचे नगरपरिषदेच्या सभेमध्ये संमत झालं होतं. मात्र प्रत्यक्षात अंत्यविधीसाठी 2000 रुपये रोख रक्कम दिली जात होती, असं या निवेदनात म्हटलं आहे. सध्याच्या वाढलेल्या महागाईमुळे अंत्यविधीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्याचे दर मोठ्या प्रमाणात वाढले असल्याने सामान्य व गरीब व्यक्तींच्या घरातील कोणी मयत झाल्यास अंत्यविधी पार पाडण्यासाठी आर्थिक अडचण येत असल्याने नगर परिषद प्रशासनाने 5000 रुपये अनुदान अंत्यविधीसाठी द्यावे, अशी मागणी माजी नगरसेवक आप्पासो अण्णाप्पा बंडगर यांनी केला आहे.
कुरुंदवाड नगरपालिकेमध्ये मित्रांनो, 2016ला आपण एक जिवंत माणसाला तिरडर मोर्चा काढून गावातून मिरवणूक काढून अंत्यविधीसाठी आम्ही पैसे मागणी केलतो. त्यावेळेला कुरुंदवाड नगरपालिकेनं 16 साली 2500 रुपये मंजूर केलेले आहेत. आणि ह्यापुढं इतकी महागाई वाढल्या, मग लाकडाचा दर असू दे, कपड्याचा दर असू दे, ह्या खर्चाला काय करू म्हणून डोळ्यात अश्रू येते मित्रांनो. म्हणून माझं प्रामाणिकपणानं म्हणणं आहे की 2500चं 5000 रुपये ह्या चीफ ऑफिसरनी करते म्हणून द्यावं, कारण ह्या खर्चाला काय करू म्हणून आपल्या मैताच्या घरातील माणसांना डोळ्यात अश्रू येते मित्रांनो. म्हणून कुरुंदवाड नगरपालिकेनं, संस्था काळातली नगरपालिका आहे, तुम्ही एक आदर्श म्हणून इथल्या चीफ ऑफिसरना ताबडतोब 5000 रुपये करते म्हणून द्यावं, कारण संपूर्ण कुरुंदवाडची जनता आम्ही टॅक्स भरतो, फाळा भरतो, त्याच्या मोबदला तुम्ही 5000 रुपये करते म्हणून द्यावं, एवढी सर्वांच्या कुरुंदवाडकर आम जनतेच्या वतीनं आम्ही तुमच्याकडे मागणी करत आहोत.
महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.